मंडळी, आज आपण Vibha's Mejwaniमध्ये उपवासाचा मस्त खमंग कुरकुरीत असा पदार्थ बनवणार आहोत. अगदी मोजक्या साहित्यामध्ये झटपट होणारा पदार्थ आहे. दिवसभराच्या उपवासाकरिता पोट भरेल असा मस्त कुरकुरीत पदार्थ आहे आणि हा बराच काळ कुरकुरीत राहतो. महत्त्वाचं म्हणजे हे बनवण्यासाठी फारसा वेळ सुद्धा लागत नाही. तर सर्वात आधी आपण मिक्सर जारमध्ये अर्धी वाटी साबुदाणे घेऊयात आणि त्याच सेम वाटीने दोन वाटी वरई किंवा ज्याला आपण भगर म्हणतो ती घेऊयात. आता याची छान पावडर बनवून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक झाली नाही तरीही चालेल, जेवढा बारीक रवा असतो तेवढी बारीक पुरेशी आहे. आता एका खोलगट पॅनमध्ये दोन चमचे तेल घेऊयात. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरं घ्यायचा आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहेत. जिरं आणि मिरची तेलात छान परतून घेऊयात. फोडणी मिनिटभर परतल्यानंतर ह्यामध्ये तीन वाटी पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने साबुदाणे आणि वरई घेतली आहे त्याच सेम वाटीने तीन वाटी पाणी घेतलंय. पाण्यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेऊयात. आता पाणी गरम झालं की ह्यामध्ये आपल्याला बनवलेली पावडर ॲड करायची आहे. पाण्याला उकळी यायची वाट बघायची नाहीये, कारण उकळी आल्यानंतर पावडर ॲड केली की त्याचे गट्टे होण्याची शक्यता असते. त्यामुळे पाणी थोडं गरम असताना पावडर ओतून छान मिक्स करून घ्यायची. मिक्स केल्यानंतर आपल्याला हे थोडं घट्ट करून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, अगदी काही सेकंदामध्ये लगेच घट्ट होतं. हे बघा, पॅनपासून सेपरेट होतंय आणि छान गोळा तयार होतोय. परफेक्ट घट्ट झालंय. आता गॅस बंद करूयात आणि हे आपण एका भांड्यात काढून थोडं कोमट करून घेऊयात. आता वरई आणि साबुदाण्याचं मिश्रण थोडं थंड झालंय, म्हणजे आपण हाताने मळू शकतो एवढं थंड आहे. तर ह्यामध्ये आधी दोन मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतले ते ॲड करूयात. बटाटे ह्या पद्धतीने किसणीने किसून घेऊ शकता किंवा स्मॅशरने स्मॅश करून नंतर ॲड करू शकता. बटाटे ॲड केल्यानंतर अर्धी वाटी कोथिंबीर घेऊयात आणि बटाटे ॲड केल्यामुळे थोडंसं मीठ ॲड करूयात. वरई आपण आधीच मीठ घालून शिजवून घेतली आहे, तर त्याचा अंदाज घेऊन मग बटाट्यांसाठी मीठ ॲड करायचं. आता सगळं छान मिक्स करूयात. तुम्ही उपवासाला ह्यामधील जे पदार्थ खात नसाल ते नाही वापरलात तरीही चालेल. तर हे बघा, आपण हे हाताने छान मिक्स केलंय. आता याचे समान दोन भाग करून घेऊयात.
इथे मी अशी प्लेट घेतली आहे. प्लेटचा तळाचा भाग वरच्या साईडला ठेवायचा आणि यावर एक चमचा तेल घेऊन प्लेटला तेल चांगलं लावून घ्यायचं. तेल लावून झाल्यावर आपण जे मिश्रणाचे दोन भाग करून ठेवलेत त्यामधील एक भाग घ्यायचा आणि ह्या पद्धतीने चमच्याने पसरवून घ्यायचा. असा चमचा नसेल तर लाटण्याला तेल लावून लाटून घेऊ शकता. मिश्रण पसरवून झाल्यावर आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपण हे चौकोनी आकारात कापून घेऊयात. तुम्हाला असेच चौकोनी शेप ठेवायचे असतील तर असेच ठेवू शकता किंवा मी ह्यांना मधून कापून त्रिकोण आकार देते तसे आकार देऊ शकता किंवा गोल झाकण घेऊन गोल आकारात सुद्धा कापून घेऊ शकता. प्लेटला तेल लावल्यामुळे हे पीसेस सुरीने अगदी सहज प्लेटपासून सेपरेट करता येतात. आता मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तळण्यासाठी तेल सुद्धा घेतले. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि मगच हे पीसेस तेलात सोडायचे आहेत. तेल चांगलं गरम नसेल तर हे पीसेस तेलात विरघळू शकतात. आता हे आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरतीच फ्राय करून घ्यायचे आहेत. पीसेस तेलात सोडल्यानंतर लगेच झारा लावायचा नाहीये, दोन मिनिटांनी परतून घेऊयात. हाय फ्लेमवरतीच हे फ्राय करून घ्यायचे. साधारण साडेतीन ते चार मिनिटातच छान सोनेरी रंगात तळले जातात. आता हे तेल निथळून काढून घेऊयात आणि बाकीचे पीसेस सुद्धा असेच फ्राय करून घेऊयात. ह्या कुरकुरीत पदार्थासोबत खाण्यासाठी उपवासाची हिरवीगार चटपटीत चटणी बनवून घेऊयात. मिक्सर जारमध्ये एक कप कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेतली. कोथिंबीरच्या निम्मे पुदिन्याची पाने घ्यायची आहेत. त्याचसोबत घेऊयात चार तिखट हिरव्या मिरच्या, एक टीस्पून जिरं, एक इंच आलं, एक चमचा साखर, अर्ध्या लिंबाचा रस आणि चवीनुसार मीठ. आता थोडंसं पाणी घेऊन चटणी छान वाटून घेऊयात. ही बघा, आपली मस्त हिरवीगार चटपटीत चटणी तयार आहे. तर आपण सगळे पीसेस फ्राय करून घेतलेत. ह्यांना तुम्ही कुरकुरीत समोसे म्हणू शकता, पॅटीस म्हणू शकता किंवा कटलेटसुद्धा म्हणू शकता. चवीला खूप छान लागतात. शिवाय झटपट होणारा मस्त कुरकुरीत पदार्थ आहे. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.